तुम्ही बघितलं ना की डायरेक्ट समोरचा माणूस ह्या लाईनीतून दिसेल.
हे उंच हाईट आहे ना.
इकडं इकडं पण आपण एंडला ना जागा सोडून देऊ एंडला.
हा, हो हो चालेल.
हा, म्हणजे मग आपल्याला इकडून फिरलं, इकडून त्या लाईन एखादा माणूस आला तर हे पण आपल्याला सर्व हे करता येईल, मॅनेज करता येईल.
त्या जात आहे तेवढं चालेल.
आणि उभ्या लाईनी ठेवू आणि ह्या तीन प्लॉटला माझ्या मते एक मिडलला टाकतील ते, इकडे एक टाकतील, एक मिडलला टाकतील, तिकडे अशी लांबी किती आहे सर एक अंदाजे?
उभे उभे. हो, हा, बरोबर. तीन लाईन बसतात 60.
तीन लाईन. हा, तीन लाईन.
हां, जवळजवळ 600 फूट येतं.
तर ड्रिपचं हा 600 फूट ना.
600.
हा, म्हणजे ड्रिपच्या तीन तुम्हाला 100-100 फुटाचे तीन करावे लागेल आणि त्याच्यावर आपल्याला काम करता येईल.
हां, तीन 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 लाईन बस, तीन करतात.
चांगली बाग होऊ शकते. ठाकरे सरांच्या जमिनीवर आलेलो आहे आपण सगळे. आपण बॅच नंबर 3 जापनीज आणि इस्रायल तंत्रज्ञान आंबा फळबाग शेतीमध्ये आपण भेटलोच होतो सगळेजण. तर ठाकरे सर यांनी मला खास आज आमंत्रण दिलं की त्यांची जुनी सेट बाग आहे ती पण आपण बघितली, खूप चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे सॅल्यूट करायला लागेल माणसाला, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आतापर्यंत मी बघितलेल्या खूप घाणेरड्या बागा, म्हणजे मेलेली झाडं, गवत वाढलेल्या बागा अशा बघितल्या, पण स्वच्छ आणि सुंदर आणि नीट क्लीन एकदम स्वच्छ अशी बाग बघितली. आणि त्याच्यामध्ये पण काही लहान लहान चुका ते तर होणारच, तर त्या पण आपण रिपेअर केलेल्या आहेत, म्हणजे आता आपण रिपेअर करणार आहोत. आणि ही आता नवीन जागा आहे, 3 एकर आहे. इथं आता आपण इस्रायल तंत्रज्ञानाने इथं बाग सेट करणार आहे. तुम्ही बघू शकता की मस्तपैकी उतार आहे. मी नेहमी लोकांना सांगितलेलं आहे की उतार जिथे असेल, निचरा होणाऱ्या जमिनी असेल, अशा ठिकाणी आंब्याच्या बागा करा, तुम्हाला खूप चांगले पैसे होतील आणि चांगलं काम केलं तर चांगलं उत्पन्न नक्की येईल. तर नक्की सर, शुभेच्छा तुम्हाला आहेत की आंबा बागेसाठी आणि पुढे इस्रायल तंत्रज्ञानासाठी.
Thank you sir.
आपण त्याच्यात काही वेगवेगळ्या मी व्हरायट्या पण तुम्हाला देणार आहेत की त्या इथं आपण प्लांटेशन करू.
Thank you. हो हो.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.